आई आर्ट इन्स्टिट्यूट नंदुरबार यांचे सन्मान्य गौरव आई व त्यांचे सर्व सहकारी यांनी सुंदर असं या ठिकाणी रांगोळी काढलेली आहे या ठिकाणी दर दरवर्षी ते वेगवेगळ्या ठिकाणचे त्या गणपती स्थापना होते त्या स्थापनांचे दरवर्षी ते रांगोळी काढत असतात आणि त्यांची कला असेच नाही तर मुंबई पूर्ण देशभर एक वाखाडली जाते त्यांची ही कलाला निश्चितपणाने प्रोत्साहन मिळण्यासाठी वेगवेगळ्या स्तरावरून त्यांना निश्चितपणाने मदत केली जाते आणि मदत करताना त्यांना प्रोत्साहनही मिळत आहे असे सुंदर असं कला आता नंदुरबार शहरामध्ये आहे असे कोणालाही वाटणार नाही अशा पद्धतीची कला या ठिकाणी अवलंबणी त्यांच्या सहकार्याने केली आहे त्यांची ही कला देशामध्येच नाही तर देशाच्या बाहेरही जाण्यासाठी निश्चितपणानं त्यांना प्रोत्साहन देणं आपल्या सर्वांना गरजेचं आहे त्या दृष्टीने या पुढील काळामध्ये हो त्यांना ज्या ज्या वेळी मदत लागेल त्यावेळेला त्यांना प्रोत्साहन देऊ त्यांच्या जगाच्या पातळीवर त्यांची ही कला पुढे येईल आणि त्यांचं निश्चितपणानं गर्ज होईल अशी मला आशा आहे आणि या कलाकारांना मनापासून शुभेच्छाही देतो त्यांचे अभिनंदनही करतो आणि त्याप्र ज्याप्रमाणे दरवर्षी ते वेगवेगळ्या म्हणजे गणेश उत्सवाच्या निमित्ताने गणेश नृत्या बसवल्या नसतात म्हणजे अकाच्या गांड्याची माहिती असेल बाबाची सीती असेल किंवा लहान बाग राजा असेल किंवा मग आपला मुंबईचा मोठमोठेद मागचा राजा असेल त्यांच्यासुद्धा कांदोळच्या त्यांच्या सर्व मूर्ती रेखाडल्या आहेत या रेखाण्याचं पुढेही त्यांना निश्चितपणानं शांद त्यांची कला दाखवण्यासाठी सांगितली आहे आणि त्यांची कले तर सर्वपणे फक्तो काही अशी अपेक्षा वाढतो आणि त्यांच्या या कलेबद्दल त्यांचं अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो आणि ज्या द्यावेळेला काय असं वाटेल त्यांना सहकार्याची गरज पडेल त्याला निश्चितपणानं सहकार्याची भूमिका माझी राहील माझ्या परिवाराची राहील असं या ठिकाणी निश्चितपणानं सांगतो आणि गणपती बाप्पाच्या निमित्तानं त्यांना शुभाक्ष देतो गणपती बाप्पा